नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. पुणे पोलीस दलात होणार सर्वात मोठी भरती, नव्या गावांचा समावेश झाल्यानंतर गृह विभागाची मंजुरी. आदिवासींच्या जमिनी आता भाडेतत्वावर देता येणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. भंडाऱ्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचा उद्या जनता दरबार. आणि 2 तास समाजासाठी उपक्रमांतर्गत महिलांचा सन्मान. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुणे महापालिकेत नव्या गावांचा समावेश झाल्याने शहराची भौगोलिक सीमा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नव्या माहितीच्या आधारे सध्याची लोकसंख्या सुमारे 70 लाखांच्या घरात पोहोचली असून एवढ्या लोकसंख्येसमोर शहरात फक्त 8,500 पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत. पोलिसांच्या अपुऱ्या मनुष्यबळामुळे नागरिकांच्या सुरक्षेवर मोठा ताण पडत असल्याने पुणे पोलीस दलात सर्वात मोठी भरती करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. आदिवासींच्या जमिनी थेट भाडेतत्वावर देण्यासाठी राज्य सरकारने तयारी सुरू केली असून यासाठी स्वतंत्र कायदा करण्यात येणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीत असलेल्या गौण खनिजाचे उत्खनन आणि विक्री करण्याची परवानगी खासगी कंपन्यांना देण्यात येणार आहे. करार झाल्यानंतर उत्खनन केलेल्या गौण खनिजाच्या तुलनेत प्रति टन किंवा प्रति ब्रास हा मोबदला आदिवासी शेतकऱ्याला द्यावा लागेल, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. भंडाऱ्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी नागरिकांच्या अडचणी, समस्या आणि सोडवण्यासाठी रविवारी जनता दरबार आयोजित केला आहे. पालकमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर हा त्यांचा पहिला जनता दरबार आहे. भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत तहसील पातळीवर दर सोमवारी नियमित जनता दरबार होत असून उद्या बहुउद्देशीय सभागृह पोलीस मुख्यालय भंडारा येथे सकाळी 11 वाजता पालकमंत्र्यांचा जनता दरबार आयोजित केल्याचं नागरिकांना कळवण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सातारच्या रहिमतपूर येथे महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात रहिमतपूर परिसरातील महिलांनी एकत्र येत 2 तास समाजासाठी हा उपक्रम राबवलाय. प्लास्टिक कचरा निर्मूलन, साफसफाई, सेंद्रिय खत निर्मिती, आरोग्य तपासणी असे उपक्रम महिलांकडून राबवले जात असून या महिलांचा सन्मान मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते करण्यात आला.
इतके असतात आणि बरीचशी शिक्षण संस्था असतात, तिथे देखील प्रत्येक महिला आमच्या जातात, ग्रुप्सनी जातात आणि सगळ्या ओळीने स्टँडवरची माणसं लाईनमध्ये होतात. तसंच आरोग्याच्या बाबतीत पण आहे, तिथं आम्ही सेवा देतो, कारण तिथं रुग्णांपर्यंत अवेअरनेस होत नसतो. मग ह्या महिला घरोघर जातात, कॅन्सर असू देत किंवा ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या घरोघर बघतात आणि त्या त्यांना पोहोचवतात आणि तिथपर्यंत घेतात. सगळ्यात विशेष काम म्हणजे स्मशान स्वच्छ. सहसा महिला स्मशानामध्ये लांब असते, पण जिथे हे सगळे विधी केले जातात, म्हणजे अंत्यसंस्कार केले जातात, तिथं स्वतः खराटा घेऊन सगळ्या आमच्या या 50-100 महिला आम्ही एक महिना दीड महिन्यातून जातो आणि सगळी स्वच्छता करतो. तिथल्या ज्या कमतरता आहेत त्या कमतरता पण आम्ही मग नगरपालिकेला सांगत.
कोल्हापूरच्या शाही दसऱ्याची लपलेली ओळख जगासमोर आणण्यासाठी सरकारने त्याला राज्य महोत्सवाचा दर्जा देऊन सन्मान केलाय. मात्र अवघ्या 2 दिवसावर घटस्थापना येऊन सुद्धा शाही दसऱ्यासाठी सरकारने निधीची तरतूद केलेली नसल्यामुळे कोल्हापूरकरांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच ठाकरे गटाने पालकमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर राजर्षी शाहू महाराजांप्रमाणेच कोल्हापूरचा शाही दसरा जगासमोर आणणार असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी स्पष्ट करताना निधीची कुठलीच कमतरता नसल्याचं सांगितलंय.
मुळात असं आहे की शाही दसऱ्याची सुरुवात करण्यामध्ये सुद्धा याच महायुती सरकारचा विशेषतः दीपक केसरकर मागच्या वेळेला पालकमंत्री होते, त्यांनी घेतलेला खरं तर या संस्थांचं कोल्हापूर संस्थांचा शाही दसराच नाही तर कोल्हापूर संस्थान शाहू महाराज हे संपूर्ण देशासाठी खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्यासाठी अभिमानास्पद अशा पद्धतीचं आपल्या गादीचं महत्व आहे. परंतु हे अनन्यसाधारण महत्व सुद्धा जे लपलेलं होतं ते शाही दसऱ्याला ज्या पद्धतीनं दीपक केसरकर साहेबांच्या काळात याला सुरुवात केली, आदरणीय आशिष शेलार जे आताचे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत त्यांनी त्याला राज्याच्या एकूणच सगळ्या कामकाजामध्ये एक दर्जा दिला. साहजिकच या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पैसे आपल्यासाठी अजिबात महत्वाचे नाही. पैशापेक्षा सुद्धा त्याला जो काही मान सन्मान दिला त्याची ओळख सगळ्या जगासमोर आणण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे, तो पुढे सुद्धा चालू राहील. पैसे हा विषय फार गौण आहे. आपण या सगळ्या आमच्याकडे DPDC आहे, अन्य फंड्स आहेत, पण प्रश्न असा आहे कोल्हापूरच्या संस्थानातलं सगळ्यात महत्वाचं आणि ऐतिहासिक असं जे काही दसऱ्याचं महत्व आहे ते जगासमोर जाण्यासाठी आपण प्रयत्न केलेच आहेत, पण त्याच्याही पुढे अजून जे काही करावं लागेल ते आम्ही निश्चितपणे करणार.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अनुसूचित जाती आरक्षणाच्या उपवर्गीकरणासाठी लोकस्वराज्य पक्षाच्या वतीने नांदेडच्या कंधारमध्ये जेल भरो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये लोकस्वराज्य पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात लवकरच अत्याधुनिक न्यूरो रिहॅबिलिटेशन सेंटर होणार आहे. रुग्णालयात MRI CT scan 50% शुल्कात देण्याच्या योजनेच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी न्यूरो रिहॅबिलिटेशन सेंटरसाठी 15,000 कोटी रुपयांचा निधी जाहीर केलाय. मराठवाड्यात स्ट्रोक, मेंदूतील रक्तस्राव, अपघात आणि न्यूरो आजारांचं प्रमाण गेल्या काही वर्षात वाढलं असून या रुग्णांना लागणारी दीर्घकालीन उपचार आणि पुनर्वसनाची गरज लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय.
कोल्हापुरात महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या रानभाज्या महोत्सवाला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून मोठ्या प्रमाणात महिलांनी यामध्ये सहभाग नोंदवलाय. विशेष म्हणजे महोत्सवात आरोग्यवर्धक असणाऱ्या तब्बल 200हून अधिक रानभाज्या आल्या. दरम्यान या महोत्सवात घेतलेल्या रानभाजी पाककला स्पर्धेत नंबर मिळवलेल्या महिलांना मोठा आनंद झाल्याचं पाहायला मिळालं.
नमस्कार, मी पूजा रोहित पाटील, गाव माझा अनाजे आहे, राधानगरी तालुक्यातील आहे मी. तर मी हा जो एक रानभाजी महोत्सव होता, तर मला सरांनी सांगितलं की, सुनील कांबळे सरांनी सांगितलं की बाबा असं असं इथं रानभाजी महोत्सव आहे, तर जा जा तुम्ही म्हणून. बरं ठीक आहे, मग कुठली भाजी बनवायची? तर मी भरपूर भाज्यांवर ट्राय केलंय. ती म्हणजे आळूची भाजी, भोपळ्याची भाजी आणि शेवग्याची भाजी. तर आळूच्या भाजीने खूप म्हणजे नरडात वगैरे, घशात वगैरे म्हणजे आग वगैरे खाज उठायला लागलं, तर मग ती भाजी कॅन्सल केली. भरपूर पदार्थ म्हणजे खराब केलेत मी. त्यानंतर मला एक असा पदार्थ मिळाला की शेवग्याच्या भाजीपासून वेगळं काय बनवता येते. मग शेवग्याच्या भाजीपासून सगळेच तर भाजी बनवतात, तर मी भाजी सोडून वेगळं मुलांना पण आवडेल म्हणजे आणि व्यक्तींना पण आवडेल असा एक पदार्थ बनवला, आणि तो म्हणजे शेवग्याच्या भाजीचे भजे.
छत्रपती संभाजीनगरच्या सिडको वाळूज महानगरात 24 वर्षीय तरुणीचे अपहरण करण्याचा प्रयत्न झाल्याची गंभीर घटना घडली आहे. जिममधून परतत असताना दुचाकीस्वाराने तिचे तोंड दाबून खेचण्याचा प्रयत्न केला, मात्र तरुणीने धाडस दाखवत अपहरणकर्त्याशी दोन हात केल्याने अपहरणकर्त्याचा डाव फसला. हा प्रकार सिडको गार्डन लगत असलेल्या रस्त्यावर रात्री घडला असून येथील स्ट्रीट लाईट सुरू करावे तसेच पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटणच्या पश्चिम भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची उभी पिके जलमय झाली आहेत. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी हतबल झालाय. शिवाय पंचनामे करण्याबाबत नेहमीप्रमाणे कृषी आणि महसूल विभागाची उदासीनता दिसून येते. याबाबत न्यूज अनकटने तलाठ्यांना माहिती विचारली असता उडवाउडवीची उत्तरं मिळालीत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वाली कोण असा प्रश्न शेतकऱ्यांनी सरकारला विचारलाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.